भंडारा शहरातील आमदार जनसंपर्क कार्यालयात माटोरा आणि टेकेपार येथील अनेक कार्यकर्त्यांनी शिवसेनेत प्रवेश केला. भंडारा पवनी विधानसभा क्षेत्राचे आमदार नरेंद्र भोंडेकर यांच्या उपस्थितीत दिनांक एकोणतीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोज रविवारला दुपारी तीन वाजता दरम्यान भंडारा शहरातील आमदार जनसंपर्क कार्यालयात पक्षप्रवेश सोहळा पार पडला. यावेळी शिवसेना भंडारा गोंदिया संपर्क प्रमुख संजय कुंभलकर, तालुका प्रमुख नरेश झलके, सरपंच तथा शिवसेना विभाग प्रमुख सहस्राम कांबळे, आमदार प्रतिनिधी अतुल तिडके, गटसचिव राजेश गाढवे, सुनील बोरकर यांच्या उपस्थितीमध्ये माटोरा येथील राजाराम गोमासे, कृष्णा शेंडे, गणेश नगरे, तथागत रामटेके, विलास रामटेके, मनोज गोमासे, सचिन शेंडे, दीपक पडोळे, मंगेश शहारे, शुभम अंबागडे, मयूर गोमासे, विजय सेलोकर, प्रमोद ढेंगे आणि टेकेपार येथील अमित ठवरे, पुष्पराज कंगाले, शिशुपाल पंधरे तसेच इतर कार्यकर्त्यांनी शिवसेनेत प्रवेश केला. शिवसेनेत प्रवेश करणाऱ्या कार्यकर्त्यांचे पक्षाचे दुपट्टे देऊन पक्षात स्वागत करण्यात आले.